नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी कॅप राऊंड वन अर्थात पहिल्या प्रवेश फेरीसाठी Option Form भरणं सुरू झालेलं आहे. Option Form भरणं म्हणजेच काय, तुम्हाला ज्या कॉलेजेसनं प्रवेश घ्यायचा आहे अशा कॉलेजची यादी तुम्हाला पसंतीच्या उतरत्या क्रमानं द्यायची असते. तर हा Option Form कशा पद्धतीनं भरायचा आहे हे आपण स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी पहिल्यांदा आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती आलाय किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, आता बघूया कशा पद्धतीनं Option Form भरायचा आहे. Option Form भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सी ई टी सेलची वेबसाईट ज्या ठिकाणी तुम्ही बी फार्म ॲडमिशनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्या वेबसाईटवरती येऊन लॉग इन करायचं आहे. जो ॲप्लिकेशन I D आहे तो पी एच ट्वेंटी फोरने सुरुवात होतो. तुम्हाला व्हॉट्सॲपवरती एस एम एस आला असेल, शिवाय तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म जो प्रिंट केला असेल किंवा ॲक्नॉलेजमेंट कॉपी एफ सी सेंटरमधून मिळालेली असेल तिथे देखील वरती टॉपला तो ॲप्लिकेशन I D लिहिलेला आहे, पासवर्ड तुम्हाला माहीतच असेल. तर ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन म्हणून पर्याय दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसतोय ॲप्लिकेशन आणि I D आणि पासवर्ड, तो तो टाकून घ्या. ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाका, जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो देखील फिल करून घ्या. ठीक आहे, या ठिकाणी मी ॲप्लिकेशन I D, password आणि कॅप्चा टाकलेला आहे आणि लॉग इन केलेला आहे. आता लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खाली शेवटी एक पर्याय दिसत आहे दिसत आहे incomplete option form for cap round one, अर्थात कॅप राऊंड वनसाठी Option Form भरलेला नाही आहे, तर तो भरण्यासाठी या ठिकाणी खाली तुम्हाला पर्याय दिसतोय proceed to fill option form, या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला या ठिकाणी Option Form भरण्यासाठी जो काही ऑप्शन आहे, पर्याय आहे तिथं नेलं जाईल. त्यापूर्वी या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत त्या काळजीपूर्वक वाचून घ्या. काय सूचना सांगितलेल्या आहेत मी थोडक्यात सांगतो. Option Form हा तुम्हाला तुमच्या लॉग इनमधून स्वतःला भरायचा असतो. Option Form भरणं ही विद्यार्थ्याची, कॅन्डिडेटची, ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्याची ती जबाबदारी आहे. एफ सी सेंटर फक्त तुमचा Option Form हा कन्फर्म करतं, व्हेरीफाय करतं. Option Form भरणं ही तुमची जबाबदारी आहे. कमीत कमी एक त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजचा पर्याय टाकू शकता आणि जास्तीत जास्त तीनशे या ठिकाणी पर्याय तुम्ही टाकू शकता. पण या ठिकाणी कमीत कमी एक पर्याय टाकायचा आहे म्हणून फक्त एकच टाकू नका आणि तीनशे आहे म्हणून तीनशेच्या तीनशे पर्याय टाकू नका. जे काही कॉलेज तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, ज्या कॉलेजबाबत तुम्हाला माहिती आहे अशा मोजक्याच कॉलेजेसचे पर्याय तुम्हाला टाकायचे आहेत. त्यापूर्वी एक का खात्री करून घ्या की या ठिकाणी तुम्हाला ज्या कॉलेजेसला प्रवेश घ्यायचा आहे अशी कॉलेजची यादी एका कागदावरती बनवा, ज्यामध्ये मग गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट किंवा या ठिकाणी जिल्ह्यानुसार, डिस्ट्रिक्टनुसार जे काही कॉलेज असतील ते अगोदर सुरुवातीला लिहून काढा. सकाळी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे सर्च इन्स्टिट्यूट, त्या व्हिडिओचा देखील तुम्ही वापर करा, त्यामध्ये दाखवलेलं आहे. त्या पद्धतीनं सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून अगोदर कॉलेजची यादी बनवून घ्या, त्या कॉलेजबाबत माहिती घ्या, अभ्यास करा आणि मगच ते कॉलेज यादीमध्ये टाका. लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्ही Option Form एकदा सबमिट केला की पुन्हा त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं एडिट तुम्हाला करता येणार नाही जोपर्यंत तुम्ही कॅप राऊंड टूसाठी जात नाही. त्यामुळे सर्वांनी एका गोष्टीची खात्री करून घ्या की Option Form सबमिट करण्यापूर्वी खात्री करा की तुम्हाला जे पर्याय टाकायचे आहेत तेच टाकलेले आहेत का.
तर जास्त उशीर न करता आपण आता Option Form कसा भरायचा ते बघूया. Proceed to fill option form यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला ती चार स्टेपमध्ये Option Form कंप्लीट करायचं आहे. पहिली स्टेप काय आहे? शॉर्टलिस्ट your options. म्हणजे काय, जे काही महाराष्ट्रात सर्व कॉलेज आहेत त्या सर्व कॉलेजेसमधून तुम्हाला कोणकोणते कॉलेजेस हवे त्या कॉलेजला शॉर्टलिस्ट करून घ्या. जेवढे पर्याय तुम्हाला हवे आहेत त्या आधी शॉर्टलिस्ट करून घ्या. जसं की तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करता त्यावेळेस कार्टमध्ये जे काही खरेदी करायचं आहे ते ॲड करून घेता सुरुवातीला, तशा पद्धतीनं पहिल्यांदा शॉर्टलिस्ट करून घ्यायचे. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला सेट your preference करायचं आहे, म्हणजे पसंतीचा उतरता क्रम द्यायचा आहे. सर्वात जास्त कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकावरती, ते नाही मिळालं तर दुसरं कोणतं, तिसरं कोणतं, अशा पद्धतीनं प्रेफरन्स नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा जो काही Option Form तुम्ही सिलेक्ट केलेला आहे त्याची समरी दाखवली जाईल, म्हणजे कोणते कोणते कॉलेज किंवा कॉलेजचा कोड घेतलेला आहे, किती नंबरला ते कॉलेज कोणतं आहे याची समरी दिसेल, सारांश दिसेल. आणि शेवटच्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा Option Form कन्फर्म करायचा आहे. तर या ठिकाणी पुन्हा मी रिपीट करतो, जे कॉलेजेस तुम्हाला हवे आहेत त्याची अगोदर यादी लिहून घ्या, म्हणजे Option Form भरताना तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येणार नाही, इझिली भरता येईल. त्याशिवाय आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की वाईटातली वाईट परिस्थिती आली तरी त्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घ्यालच. कारण काय होतं, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं की ते ॲटो फ्रीज होतं, ते तुम्हाला घ्यावंच लागतं, पुढच्या राऊंडला दुसऱ्या कॅप राऊंडला तुम्हाला जाता येत नाही. म्हणून पहिल्या क्रमांकाला असंच कॉलेज टाका की जिथं तुम्हाला शंभर टक्के कॉलेजला त्या ॲडमिशन घ्यायचं आहे. अर्थ काय आहे की पहिल्या क्रमांकाच्या कॉलेजमध्ये तुम्हाला सर्वात जास्त हवं आहे आणि ते मिळालं की त्याच्यावरती अजून कुठले पर्याय नाहीत, म्हणून पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की जिथं प्रवेश घ्यायचा आहे. आणि ते जर तुमचं अजूनपर्यंत निश्चित झालं नसेल तर पहिल्या क्रमांकावरती असं एखादं टॉपचं कॉलेज टाका की जिथे खूप हाय कट ऑफ जातो, तिथं तुमचा नंबर लागणार नाही, त्यामुळं काय होईल, अर्थात ॲटो फ्रीज होणार नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्ही I C T जे कॉलेज आहे, I C T Mumbai Matunga, ते कॉलेज देखील तिथं टाकू शकता. तिथला कट ऑफ खूप हाय जातो, त्यामुळे त्या ठिकाणी ॲटो फ्रीज होण्याचा धोका टळतो. एखादं गव्हर्नमेंट कॉलेज देखील तिथं तुम्ही पहिल्या क्रमांकावरती टाकू शकता. <clears throat> तर आता आपण स्टार्ट करूया. आता या ठिकाणी पहिली स्टेप आपण करतोय, शॉर्टलिस्ट करणार आहोत जे ऑप्शन हवे आहेत ते. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला कोर्स नेम सिलेक्ट करा. या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे आपल्याला B Pharm bachelor of pharmacy B Pharm आहे आणि doctor of pharmacy Pharm D आहे. तर आपल्याला बी फार्मचा जर भरायचा असेल फक्त फार्मसी याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर सिलेक्ट युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी हा पर्याय आहे. तुम्हाला जर स्पेसिफिक कुठल्या विद्यापीठातल्या काही युनिव्हर्सिटीमधलेच कॉलेज घ्यायचे असेल तर त्या स्पेसिफिक युनिव्हर्सिटीचं नाव तुम्ही सिलेक्ट करा किंवा मग ऑल ठेवा जर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठातले कॉलेज आणायचे असतील तर. ठीक आहे, त्यानंतर जिल्हा, तुम्हाला स्पेसिफिक जिल्ह्यातले कॉलेज काही शोधायचे असतील तर त्या जिल्ह्याचं नाव सिलेक्ट करा किंवा पूर्ण महाराष्ट्रातील कॉलेजची यादी हवी असेल तर तशा पद्धतीने सिलेक्ट करा. आता या ठिकाणी मला सपोज सातारामधील कॉलेज हवं आहे तर मी फक्त सातारावरती जर क्लिक केलं तर इथे मला खाली साताऱ्यामधले कॉलेज फक्त येतील. त्यानंतर इन्स्टिट्यूट स्टेटस, आता यामध्ये government, government aided, university department, unaided असे वेगवेगळे पर्याय आहेत. तर गव्हर्नमेंट म्हणजे काय, ते गव्हर्नमेंट कॉलेज पूर्णपणे गव्हर्नमेंट फंडेड कॉलेज असणार आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट एडेड म्हणजे गव्हर्नमेंटकडून ग्रँट भेटलेलं कॉलेज आहे. युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट म्हणजे त्या युनिव्हर्सिटीचं ते कॉलेज आहे, युनिव्हर्सिटीचं डिपार्टमेंट आहे. आणि अनएडेड म्हणजे प्रायव्हेट. शक्यतो हे ऑल ठेवा जेणेकरून जे काही सर्व पर्याय आहेत ते तुमच्या पुढे येतील. त्यानंतर सिलेक्ट ॲटोनॉमस स्टेटस, ॲटोनॉमस म्हणजे काय, ते कॉलेज स्वायत्त आहे, त्या कॉलेज स्वतःचं विद्यापीठ आहे, प्रायव्हेट कॉलेज त्यांचे त्यांचे युनिव्हर्सिटी असते, अशा पद्धतीने ते कॉलेज रन होतात. शक्यतो हे ऑल ठेवा आणि शक्यतो तुम्ही नॉन ॲटोनॉमस कॉलेजलाच ॲडमिशन घ्या. ॲटोनॉमस कॉलेजच्या फी पण जास्त असतात, त्याऐवजी शक्यतो नॉन ॲटोनॉमस कॉलेजलाच ॲडमिशन घ्या. सिलेक्ट मायनॉरिटी स्टेटस, जर तुम्ही लिंग्विस्टिक मायनॉरिटीमध्ये असाल, उदाहरणार्थ तुमची भाषा मराठी सोडून इतर कुठली भाषा आहे आणि तुमचा धर्म हिंदू सोडून इतर कुठला धर्म असेल तर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येता. स्पेसिफिक तुम्हाला मायनॉरिटीचे कॉलेज शोधायचे असतील तर या पर्यायावरती क्लिक करा, अदरवाईज हे ऑलच ठेवा. ठीक आहे. त्यानंतर select institute of autonomous status ते सांगितलेलं आहे मी. Select T F W S status, लक्षात ठेवा जर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला यस केला असेल तर तुम्ही यस करून फक्त टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज कोड शोधू शकता, अदरवाईज तुम्ही या ठिकाणी नो करू शकता. त्या कॉलेजचा कट ऑफ पाहून टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकायचे नाही का हा पर्याय ठेवा. तर हे ऑलच ठेवा. जर तुम्हाला टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकायचे असतील तर टी एफ डब्ल्यू एसच्या कॉलेजच्या नावापुढं टी असं ब्रॅकेटमध्ये लिहून येईल आणि नॉर्मल कॉलेजसाठी फक्त नाव येईल लिहून कॉलेजचं. तर तुम्ही सेम कॉलेज नॉर्मलसाठी आणि same college T F W एससाठी देखील टाकू शकता. तर ठीक आहे, आता मी सर्च इन्स्टिट्यूट करतोय. मी सर्च इन्स्टिट्यूट असं क केल्यानंतर या ठिकाणी मला मी जो स्पेसिफिक डिस्ट्रिक्ट निवडलेला होता सातारा, तर साताऱ्यामधले मला सर्व कॉलेजची नावं या ठिकाणी आलेली आहेत. तर आता या ठिकाणी पहिल्या क्रमांकावरती कुठला आहे, government college of pharmacy Karad आहे. तर मी government college of pharmacy Karad मला जर घ्यायचं असेल तर त्याच्यावरती क्लिक करेल. Then same government college of pharmacy Karad T F W एससाठी जर मला घ्यायचं असेल तर मी सेकंड नंबरला बघू शकता government college of pharmacy Karad, choice code आहे. चॉईस कोडच्या पुढे इथं बघू शकता टी लिहिलेलं आहे. जर मला ते कॉलेज टी एफ डब्ल्यू एससाठी घ्यायचं असेल, टी लिहिलेला पर्याय त्यावरती क्लिक करा, तर ते देखील या ठिकाणी ॲड होऊन जाईल. तुम्ही एकदा कट ऑफ पहा, मार्क्स चांगले असतील तरच टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज कोड टाका, अदरवाईज तुमचा प्रेफरन्स नंबर हा वाढत जाणार आहे. किंवा मोजकेच कॉलेज तुम्ही टी एफ डब्ल्यू एस टाक साठी टाका जेणेकरून प्रेफरन्स नंबर जास्त वाढणार नाहीत. ठीक आहे. त्यानंतर असे मला जे कॉलेजेस हवेत ते वन बाय वन मी कॉलेज एक एक सिलेक्ट करून जाईल. आता समजा मला इथले जेवढे कॉलेज पाहिजे आहेत ते मी वन बाय वन या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहेत. आता मला दुसऱ्या जिल्ह्यातले कॉलेज निवडायचे तर मी काय करून घेईल, या ठिकाणी जिल्ह्यावरती सिलेक्ट करेल आणि त्या स्पेसिफिक जिल्ह्यामधले जे कॉलेज आहेत ते या ठिकाणी येतील. आता सपोज मला स्पेसिफिकली सांगलीमधले हवेत तर सर्च इन्स्टिट्यूट करेल आणि सांगलीमधले कॉलेज या ठिकाणी येऊन जातील. तर या ठिकाणी सांगलीमधले कॉलेज मी वन बाय वन सिलेक्ट करून घेईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या ठिकाणी कॉलेजचे जे जे तुम्हाला नावं हवे आहेत ते या ठिकाणी सर्च करा. जर तुम्हाला फक्त गव्हर्नमेंट कॉलेजचेच फक्त यादी हवी असेल तर या ठिकाणी जो पर्याय आहे तुमचा सिलेक्ट इन्स्टिट्यूट स्टेटस, तर त्यामध्ये फक्त गव्हर्नमेंट केलं तर गव्हर्नमेंटचेच कॉलेज येणार. डिस्ट्रिक्ट ऑल केलं तर या ठिकाणी तुम्हाला सर्व जिल्ह्यांमधले जेवढे जेवढे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत तर तेवढेच फक्त पर्याय खाली या ठिकाणी दिसणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जे जे कॉलेजेस हवे आहेत तर त्यांचे जे काही चॉईस कोड आहेत ते सर्व सिलेक्ट करून घ्या. आता हे सर्व सिलेक्ट करून झाल्यानंतर पुढचा पर्याय तुम्हाला काय करायचा आहे, सेव्ह अँड प्रोसीड. जे काही ॲड सिलेक्टेड जे काही ऑप्शन आलेले आहेत तर या ठिकाणी बघू शकता जेवढे काही मी पर्याय निवडलेले होते मोजके कॉलेजचे जेवढे काही, तर हे या ठिकाणी शॉर्ट लिस्ट केलेत. म्हणजे महाराष्ट्रात जेवढे जेवढे कॉलेजेस आहेत त्यामधून मला जेवढे जेवढे कॉलेजेस हवे आहेत तर ते या ठिकाणी मी एकाखाली एक ऑप्शन निवडून घेतलेले आहेत. तर हे ऑप्शन तुम्ही ह्यामध्ये आणखीन काही ॲड करायचे असतील तर वरती जे ऑप्शन दिलेले आहेत त्यामध्ये स्पेसिफिक जिल्हा किंवा तुम्हाला गव्हर्नमेंट नॉन गव्हर्नमेंट कसे कॉलेजेस हवेत त्या पद्धतीनं वन बाय वन कॉलेज या ठिकाणी शॉर्टलिस्ट करून घ्या. एकदा तुम्ही कॉलेज शॉर्टलिस्ट करून घेतले की पुन्हा पुढे तुम्हाला प्रेफरन्स सिलेक्ट करायचं आहे. आता हे जे काही कॉलेज निवडून घेतलेले आहेत तर त्यामध्ये पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्रेफरन्स नंबर द्यायचा आहे. तर सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर इथं बघू शकता मला आता प्रेफरन्स नंबर द्यायचा आहे. सपोज मला या ठिकाणी government college of pharmacy Karad याला जर पहिला क्रमांक द्यायचा असेल तर मी त्या कॉलेजला पहिला क्रमांक देईल, किंवा मग या ठिकाणी मला government college of pharmacy Aurangabad. आता सपोज या ठिकाणी मला government college of pharmacy Aurangabad या कॉलेजला पहिला क्रमांक द्यायचा आहे तर या ठिकाणी मी सेट प्रेफरन्समध्ये government college of pharmacy Aurangabad यावरती क्लिक करेन. तर बघा या ठिकाणी प्रेफरन्स नंबर एक आलेला आहे government college of pharmacy Aurangabad. या ठिकाणी आता मला दुसरा जो प्रेफरन्स नंबर द्यायचा आहे तो सपोज मला या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी रत्नागिरीला द्यायचा आहे तर मी त्याच्यावरती क्लिक करेल, त्याला दुसरा ऑप्शन येईल. आणि अशा पद्धतीने तुम्हाला प्रेफरन्स नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि मग सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. एकदा सेव्ह अँड प्रोसीड केलं की या ठिकाणी तुम्ही जेवढे काही पर्याय निवडलेले आहेत ते या ठिकाणी येतील. पुढं गेल्यानंतर तुम्हाला जर काही ऑप्शन चॉईस जे दिलेले आहे प्रेफरन्स नंबर ते खाली वर काही करायचं असेल पहिला दुसरा क्रमांक तर मूव्ह चॉईस कोड असं लिहिलं आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही क्लिक करू शकता, किंवा चेंज प्रेफरन्स करायचं तर मागच्या स्टेपवरती जाऊन पण प्रेफरन्स नंबर चेंज करू शकता. आणि सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड म्हटल्यानंतर काय होणार आहे, पुढच्या स्टेपमध्ये तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म होणार आहे. पूर्ण ऑप्शन फॉर्म कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला ओ टी पी किंवा पासवर्ड टाकावा लागेल. तर ज्या विद्यार्थ्याचा हा फॉर्म आहे तो विद्यार्थी हा फायनली कन्फर्म करणार आहे. मी या ठिकाणी तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी या ठिकाणी डेमो व्हिडिओ बनवलेला आहे. I think तुम्हाला क्लिअर झाला असेल की कशा पद्धतीनं Option Form भरायचा आहे. पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला सर्व महाराष्ट्रातल्या कॉलेजमधून जेवढे मोजके पर्याय हवेत तेवढे निवडून घ्या. जास्त कॉलेजची नावं टाकू नका, ज्या कॉलेजबाबत तुम्हाला माहिती आहे अशा पंधरा ते वीसच कॉलेजचे पर्याय टाका. त्यानंतर सेट प्रेफरन्स, तुम्हाचे जे कॉलेजेस आहेत त्याला तुम्हाला प्रेफरन्स नंबर द्यायचा आहे. सगळ्यात जास्त कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकावरती, ते नाही मिळालं तर दुसरं, अशा पद्धतीनं प्रेफरन्स नंबर द्या. सर्व प्रेफरन्स नंबर सेट झाल्यानंतर तुमचा Option Form जो तुम्ही भरलेला आहे त्याची समरी तुम्हाला दिसेल. T F W S S केला असेल तर तुमच्या कॉलेजच्या कोड पुढे तुम्ही टी लिहून येणार आहे. नॉर्मल आणि टी एफ डब्ल्यू एस दोन्हीचे कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. शेवटी तुम्हाला Option Form सबमिट करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड किंवा ओ टी पी विचारला जाईल. ओ टी पी तर हंड्रेड पर्सेंट येतो, तो ओ टी पी टाकल्यानंतर Option Form तुमचा कन्फर्म होणार आहे. ठीक आहे, Option Form तुमचा कन्फर्म झाला की प्रिंट Option Form म्हणून पर्याय येईल. शेवटी जर तो पर्याय आला नाही तर पुन्हा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डवरती तुमचा Option Form देखील पाहता येईल आणि प्रिंट करता येईल. एकदा Option Form तुम्ही सबमिट केलात की त्या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्डवरती दिसेल की तुमचा Option Form प्रिंट करा म्हणून. अशा पद्धतीने Option Form भरायचा आहे. आशा आहे की या व्हिडिओमध्ये तुमचे बऱ्यापैकी डाऊट सॉल्व्ह झाले असतील. काही सूचना आहेत की ज्यावेळेस तुम्ही Option Form भराल तर तुमचं जे काही हे आहे म्हणजे मोबाईल आहे, शक्यतो गुगल क्रोमवरती Option Form भरा आणि जो डेस्कटॉप मोड आहे तो ऑन ठेवा, डेस्कटॉप साईट, जेणेकरून कम्प्युटरवरती जशा पद्धतीने साईट दिसते तशा पद्धतीने साईट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी मोबाईलवरती भरा पण काळजीपूर्वक भरा, सिक्वेन्स प्रेफरन्स नंबर व्यवस्थित दिला आहे का याची खात्री करा आणि त्यानंतर सबमिट करा. Option Form सबमिट करण्यापूर्वी खात्री करून घ्या की तुम्हाला जे कॉलेजेस घ्यायचे आहेत ते तुम्ही शंभर टक्के निवडलेले आहेत. ठीक आहे, जे काही शॉर्टलिस्ट ऑप्शन करून घेणार आहात सुरुवातीला ते सिलेक्टेड ऑप्शन ॲड करा, यावरती क्लिक करा, नंतर प्रेफरन्स नंबर सेट करा आणि फायनली Option Form तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट करण्यापूर्वी दोन वेळा Option Form तपासून घ्या, कारण एकदा सबमिट केला की दुसऱ्या राऊंडशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी Option Form एडिट करता येणार नाही. ठीक आहे, आशा करतो की दिलेली माहिती आवडली असेल. एवढ्या सविस्तर आणि एवढ्या डिटेल कोणी तुम्हाला सांगणार नाही, त्यामुळे माझे हे एफर्ट्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.